तिथं सगळ्या लेवलची बाग आहे. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यामध्ये आज फिरत असताना बऱ्यापैकी शेतकऱ्यांशी संवाद साधण्याचा योग आला, परंतु आज ज्यांच्या बागेत आलो तो एक साधा साधा गाडी मालक आहे.
भाऊ इकडे
बोला असं. गाडी मारा.
गाडी मालक आहे, अनेक लोकांना शेतकऱ्यांना न्याय देतो.
पुढे एक तिथं हे चालू आहे ते.
कुठं कमिशन मिळेल त्या दुकानावर कधी नेलेला नाही.
नाही नाही, हां ते
प्रामाणिकपणे केडी चौधरीला जोडलेला आहे. आमच्याकडनं कधी रुपया मिळाला?
नाही, कवाच नाही.
पण शेतकऱ्याला चांगला न्याय मिळाला.
2 रुपये शेतकऱ्याला न्याय मिळतोय म्हणून तुमच्याकडे माल आणतोय.
बर, पण परमेश्वर सुद्धा आज साक्षीदार आहे की आज गाडीवाल्याचे बिझनेस करत असताना ही बाग पाहतोय, सोन्यासारखी बाग आणलेली. शिक्षण सुद्धा नाहीये. आपण म्हणतो BSc agri झाला म्हणून शेती करता येते, पण अनपढ माणूस सुद्धा शेती करू शकतो. आणि टेम्पो व्यवसाय करत करत जर शेती करत असेल तर मला असं वाटतंय हे पुण्य जे शेतकऱ्याला न्याय देतोय, शेतकऱ्याला चांगली दिशा देतोय, मग अगदी पार रोपं लावण्यापासून गाडी पळते त्यांची, रोपं आणण्यापासून गाडी पळते आणि गावामध्ये एक चांगली दिशा नेण्याचं काम ज्यावेळेस आपण करताय, तर अशा पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही बाग पिकवताय, तर मला हे सांगा, आता हे किती वर्ष आहे तुमचं?
आता हे दुसरं आहे.
तुमचं नाव सांगा संपूर्ण.
विलास संदीपान माळी, अकोले.
आज तुम्ही या ठिकाणी दुसऱ्या वर्षात बाग ही केलेली आहे, तर मागच्या वर्षी तुम्ही मार्केटिंग केलं होतं, जागेवर दिलं होतं?
हा, जाग्याला दिलता.
ठीक आहे. आता जागेवर देताना आज आपण इथं चर्चा करताना हे एक जाणवलं की जागेवर मंदी आहे असं सांगितलं,
हां, पण तुमच्या ह्याच्यामुळं असं म्हणजे बरंचसं शेतकऱ्यांनी माल थांबवले तुमच्या ह्याच्यामुळं.
जागा दिली आहे मस्त मध्ये.
हां
बरोबर. तर आता ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपण जाग्यावरती द्यावं की मार्केटला पाठवावं ही ज्यावेळेस संभ्रम अवस्था आहे, तर तुम्ही आता एकदम मोकळं इथं इंदापूरच्या दुकानावर तर जातायच तुम्ही,
पुढं पुढं पुढं.
हां, जातो मी.
पण पुण्याच्या दुकानावर या.
हां
पुण्याच्या दुकानावर ह्या मालाचे जे पैसे आहेत तुम्हाला जागेपेक्षा जर जास्ती पटत पडले तरच मार्केटला आणा, आणि ज्यावेळेस तुम्हाला जाग्यावर कोण मागेल त्यावेळेस मला सांगा की ह्या रेटमध्ये मागितलेला आहे.
हां हां. हं.
नक्कीच तुम्हाला आत्ता मार्केटमध्ये विरळून विरळून जर माल काढा, अजून 15-20 दिवस बागेला
आता हे जी बोली आपल्याला मागच्या 8 दिवसापूर्वी 163 रुपयानं आपण आमचं माल गेलं का त्यांनी आणला होता एक व्यापारी, 163 रुपयानं झाड खाली मागितला होता माल पूर्ण. तर त्यावेळेस आपण म्हणलं अजून मालाला टाईम द्यायचा नाही म्हणून आता.
200 रुपयाच्या वर पैसे घ्यायचे.
हां
किती रुपयाच्या वर घ्यायचे? 200 रुपयाच्या वर घ्यायचे, कारण त्याची साईज फुगणार आहे.
हां.
आणि तुम्हाला पुढचा काळ अजून 15 दिवसाचा, हेच सांगतो, तिजीचा आहे,
हं, हं,
तिजीचा काळ आहे. ह्या मालाची साईज चांगली होईल त्यावेळेस तुम्हाला ॲव्हरेज अजून रेट वाढणार आहे. आलं लक्षात?
हो.
हं,
घाबरायचं कारण बिलकुल नाही. आता तुम्ही आमचा व्हिडिओ पाहताय, आता तुम्ही काहीतरी सांगत होता की कधी हा व्हिडिओ पाहताय आणि तुम्हाला ह्या व्हिडिओतनं काय चालना मिळते,
मी रोज संध्याकाळी रात्री 8 ते 10 पर्यंत तुमचे व्हिडिओ, अनेक अनेक व्हिडिओ बघतो, एकच नाही, डाळिंबा संदर्भात. रोजचे रोज डेली.
मग त्याच्यात डाळिंबाचे कुठले कुठले व्हिडिओ पाहता आणि ह्या व्हिडिओतनं आणि त्या व्हिडिओतनं तुम्हाला काय चालना मिळते?
सर्वच व्हिडिओ हे आता नवीन व्हरायटी ही शरद किंगचं हे पण पाहतो, हे जुने पण पाहतो.
बर, पण ज्यावेळेस आता लावण्याच्या बाबतीत तुम्ही सगळी मेहनत घेतली, रोपाच्या बाबतीत मेहनत घेतली, पण मार्केटिंगच्या बाबतमध्ये जी उदासीनता आपल्याला जागेवर कोणा करतंय तर हे काय चालणं मिळाली आपल्याला नेमकी?
हा, मार्केटिंगचा आपल्याकडे का बागच नाही आतापर्यंत, त्याच्यामुळं तो काय अनुभव नाही आपल्याला.
हा, मग तुम्ही मग व्हिडिओ बघून काय साध्य करता?
आता छोटी बाग आहे, आता बाग लावलेली आहे मी, बाग लावलेली आहे, त्या संदर्भात माहिती घेतोय.
अच्छा, लावली म्हणजे बाग आता लावली तरी व्हिडिओ आमची पाहताय विक्रीची, अजून तर मार्केटमध्ये माल यायचा आहे.
लावलेले आहेत. हो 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 यायचं आहे, पण त्याचं नियोजन काय समजा अनुभव एकदम थोडीच येणार आहेत म्हणून पाहतोय.
बरोबर आहे. म्हणजे जर आज बाग लावली आहे तरी उद्याचा भविष्यकाळ त्याचा काय आहे, कसा आहे, शेतकऱ्याचे अनुभव काय आहेत, मार्केटमध्ये काय फायदा होतो, जागेवर काय फायदा होतो, हे सगळे तुम्ही हे अनुभवताय आणि दररोज व्हिडिओ पाहताय, खाडा करत.
हा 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 हो, रोजचे होतो. हो, दररोज व्हिडिओ पाहतो, अजिबात सुद्धा नाही.
मग मला असं वाटतंय आता जर रोपाच्या अवस्थेत तुम्ही असं आहे तर उद्याच्याला ज्यावेळेस बागेत माल काढायला येईल त्यावेळेस तर तुम्हाला चेनच पडणार नाही.
हा,
कधी शेटची व्हिडिओ पडते, कधी शेटची व्हिडिओ पडते, बरोबर.
पडणार ना. हो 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 हो, 100%, 100%, 100%, 100%.
ठीक आहे, आज या बागेत येताना खूप समाधान वाटतंय. आता बरेचसे लोकांचा जागेवर देण्याचा बी कल आहे, असू बी शकतो, द्यावं पण, पण योग्य रेट असेल तर आपण दिला पाहिजे. आणि ज्या वेळेस आपण मार्केटकडे जासाल तिथले रेट, जागेवरचे रेट, आजूबाजूचे मार्केटचे रेट हे तपासले पाहिजे. तुम्ही आता किती वर्षापासून आम्हाला जोडलेला आहात?
बऱ्याच दिवशी आपलं जे इंदापूरला मार्केट, हा तेव्हापासून तुम्ही जे पहिली शेतकऱ्याला जी भेट देत होता शेत ती बंद केली, ती द्यायला पाहिजे.
2013, 14, हा कोणती भेट होती?
KD Chaudhari म्हणून घड्याळ यायचे गोल
मग आता ती घड्याळ आहे का अजून?
आहे की आपल्या घरी,
मग आता जर एक घरात येतं अजून कुठं लावणार?
पण बाकीच्या शेतकऱ्यांना बी पाहिजे ना.
हा
ते जर नाही बंद केलं तर ते प्रत्येकाला तुमची ती आठवण म्हणून आता मलाही आठवण येते ना, सुरुवातीला
हा,
घड्याळ पहिले आठवण येते ना.
हा घड्याळ बघितलं की आठवण येते, ते दररोज नजरच जाते ना.
नजरच जाते घरातच केडी चौधरी.
हा घरातच केली चौधरी
समोर असल्यामुळे ते समाजला.
पण आता त्यावेळेस घरात केडी चौधरी होतो, पण मोबाईल मध्येच केडी चौधरी बोलतोय ना आता दररोज,
मोबाईल नाही, प्रत्येकाच्या तोंडातच आता केडी चौधरी होय.
मोबाईल मध्ये नाही पण प्रत्येकाच्या आता रानामध्ये पण यायला लागलं.
रानामध्ये यायला लागला.
हा असं.
खऱ्या अर्थानं केडी चौधरी हे मनामधलं चालतं, मोबाईल मध्ये चालतं बोलतं व्यासपीठ आहे, पण एक मनामध्ये प्रत्येकाच्या हृदयात स्थान केलेलं, घरात स्थान मिळवलेलं.
चालतं बोलतं व्यासपीठ.
हा
घरामध्ये तुम्ही घड्याळाच्या रूपानं महाराष्ट्रात अनेक ठिकाणी घड्याळ आहेत आपली. आजही मी 4-5
नाही ऐका ना शेठ, आजपर्यंत जेवढी घड्याळ आहे ती असं ओरिजिनल घड्याळ तुमच्यासारखं अजून भेटलंच नाही.
माणूसच ओरिजिनल आहे.
हा काय आज नुसतं सील टाकण्याशिवाय त्याला दुसरं काय काम नाही. ओरिजिनल असल्यामुळे तर चालतंय, डुप्लिकेट असतं तर मागच बंद पडलं असतं.
हा, मागच बंद पडला हे.
सील निघून गेला असतं मागे, चार्जिंग झाली नसते हो.
खऱ्या अर्थानं 10-11 वर्ष झाले घड्याळ प्रत्येकाच्या घरात पोहोचलेले. आता हे व्हिडिओ पाहणारे सुद्धा आठवत, तुम्ही स्वतः सुद्धा स्वतःच्या घरात ज्याच्या घड्याळ असेल ते पहा. हे जे सांगतात तसेच मला सगळ्यांनी सांगतात, शेठ अजून घड्याळ चाललेलं आहे.
हा
आणि हे घड्याळ 50 वर्ष ही इतिहास घेऊन या पिढीचं चाललेलं आहे आणि अजून शेकडो वर्षे हे घड्याळ टिक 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 करत पुढं केडी चौधरीचा हृदयातलं स्थान, जसं जोपर्यंत हृदयात तुमच्या हे आहे, म्हणजे जोपर्यंत हृदय चालतंय तोपर्यंत हे तुमचं माझं हृदय
हां हां
हृदयाचे ठोकं चालू असतो ते
हां
हे घड्याळ रूपाने तुमच्या घरात आहे, ते
चालत राहणार.
हां बरोबर आहे.
सतत टिक टिक वाजल. ते थांबलं तर आपलं नातं थांबल, पण त्याला तुम्ही सतत सेल टाकताय, सतत चालवताय, त्याला रिपेअरिंग करायची गरज पडत नाही.
काय नाही, काय नाही, नुसतं सील टाकण्याशिवाय दुसरं काय सगळं त्याला अजून म्हणजे काहीच केलेलं नाही.
असो, पुन्हा तुमची घड्याळाची इच्छा आम्ही लवकरात लवकर पूर्ण करून परत घड्याळ प्रत्येकाच्या घरात देण्याचं काम करू.
गाड्या.
घड्याळ देऊ, घड्याळ देऊ.
नवीन शेतकऱ्याला तुमची.
धन्यवाद.